आप स्टूडेंट हैं, क्या बात है. और अ, इस गोल्डन स्टार फैमिली के साथ कब से जुड़े आप?
सर अकरा महिने झाले अ, हे करून.
अकरा महिने झाले गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडलेले. कशासाठी जॉईन केलं होतं स्टुडंट असताना बरं आपण?
सर मला पीसीओडीचा त्रास अ, होता.
ओके, पीसीओडीचा त्रास होता. कधीपासून होता?
सर तरी दोन हजार चौदा पासून मला त्रास होता हा.
दोन हजार चौदा पासून त्रास होता. ओके.
हो.
आणि दोन हजार चौदा पासून मग हा त्रास घेऊन आपण जीवन जगत होतात, म्हणजे आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे दहा वर्ष झाले.
हो सर.
तर मग कसं चाललं होतं बरं एकंदरीत, काय त्रास होत होता आणि कशा पद्धतीने लाईफस्टाईल आपली चालली होती?
सर अ, एकतर पीसीओडीचा त्रास असल्यामुळे मला खूप त्रास व्हायचा. वजन तर सारखं वाढत जायचं. वजन कमी जरी किती पण वर्कआउट जरी केला तरी वजन कमी होतच नव्हतं, कारण की पीसीओडीच्या त्रासमुळे काहीच करता होत नाही आणि कॉन्सन्ट्रेशन तर मला होतच नव्हतं. अभ्यास करायचं म्हटलं की होत नाहीच, मला अभ्यास करायला बसावंसं पण वाटत नव्हतं.
ओके, म्हणजे अभ्यास करू वाटत नव्हता आपल्याला, एवढा त्रास होत होता. मग याच्यासाठी काही उपचार वगैरे करत होतात आपण?
हो सर, कारण होमिओपॅथिक मी पाच हजारच्या गोळ्या घेत होते. महिन्याला पाच हजार गोळ्या पाच हजारच्या गोळ्या लागायच्या मला.
पाच हजार रुपयाचं मेडिसिन आपण मंथली यूज करत होतात, तेव्हा कुठेतरी त्यातून थोडंसं रिलीफ मिळत होतं.
हो सर, ते पण रिलीफ भेटत बी होता आणि नंतर मग परत तो त्रास, गोळ्या घेतोय तोपर्यंतच तसं होत होतं, नंतर मग परत तसाच त्रास चालू झाला.
ओके, म्हणजे जोपर्यंत मेडिसिन घेतोय तोपर्यंत छान वाटायचं, त्यानंतर लगेच त्रास चालू व्हायचा.
त्रास हो सर.
ओके, मग हे सगळं कशामुळे झालं असं वाटतं बरं आपल्याला?
सर एकतर लाईफस्टाईल चेंज नव्हती, सगळं असं बाहेरचं खाणं, परत वर्कआउट जास्त नव्हता, कधी म्हणजे असं आळस यायचा, ह्याच्यामुळे सगळं प्र- झालं, म्हणजे वजन पण वाढत गेलं आणि काहीच नाही राहिलेलं. मग काही करायची इच्छा पण होत नव्हती.
ओके, काही करण्याची इच्छाच राहत नव्हती, म्हणजे मूड स्विंग होत होता थोडक्यात.
मूड होत होते.
म्हणजे काही करण्याची इच्छा त्यांना नव्हती राहत, म्हणजे स्टडी पण नाही आणि काम पण नाही. अं, त्यांचं त्यातच पूर्ण अं, त्या अं, हे होऊन गेल्या होत्या. तर मग एकंदरीत अं, किती वजन वाढलं होतं ह्या पीसीओडीच्या प्रॉब्लेम बरोबरच?
तर माझं वजन एक्क्याऐंशी होतं
ओके,
आणि आता सिक्स्टी फाय वर आहे माझं वजन.
एक्क्याऐंशी होतं, आता सिक्स्टी फाय वरती आहात.
हो सर.
क्या बात आहे, खूप खूप अभिनंदन. प्रथमतः क्लॅपिंग करूया आपण अं, दीदीसाठी. मॅसिव्ह फॅट लॉस केलाय, स्वतःमध्ये खूप जबरदस्त बदल घडवलाय. काय सांगायचे बरं, हे जे पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, मग हे वजन कमी झालं, पीसीओडीचा प्रॉब्लेम कमी झालाय?
सर, पहिल्या मंथमध्येच माझा पीसीओडीचा प्रॉब्लेम ऑलमोस्ट सॉल्व्ह झालता आणि दुसऱ्या मंथपासून मला हा पीसीओडीचा त्रासच नाही झाला. सोनोग्राफी ते करून बघितली, काही त्रास नव्हता. तिथं डॉक्टर पण म्हणले की आता काही गोळ्या पण नाहीत, काही पण नाही, तुमचा पूर्ण जे पण तुम्हाला झालं पीसीओडीचा त्रास तो पूर्ण निर्गुण झालाय आणि आता वर पूर्ण तुम्ही निरोगी राहशीला आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन घ्या, कुठला पण आजार तुम्हाला पीसीओडीच्या बाबतीत होणार नाही.
क्या बात है! अमेझिंग, अनबिलेबल ट्रान्सफॉर्मेशन पहिल्या मंथ मध्येच त्यांना मिळाला होता आणि सेकंड मंथ मध्ये तर एकदम क्लिअर आहे, एकदम फ्रेश. मग सेकंड मंथ मध्ये मग कसं वाटलं होतं आपल्याला, एवढ्या दहा वर्षानंतर या प्रॉब्लेम मधून आपण बाहेर निघला होता, कशी फिलिंग होती आपल्याला, काय वाटलं?
सर, इतकं छान वाटलेलं की दहा वर्षात एवढा त्रास सहन करत आलते, अभ्यास होत नव्हता, चिडचिड तर खूप व्हायची, हॉर्मोनल चेंजेस व्हायच्या, मग घरात पण चिडचिड सगळीकडे, म्हणजे मला भांडणं करायचं असं वाटत होतं, पण आता काहीच नाही. मम्मी पप्पांवर चिडचिड व्हायची, हॉस्टेलला राहायची तर वॉर्डन बरोबर चिडचिड व्हायची, त्यांना काही पण बोलायचं, माझ्या मनासारखं नाही झालं तर मी काही पण बोलून टाकायचे सगळ्यांना.
ओके, म्हणजे एवढा जास्त त्रास होत होता आपल्याला आणि त्या त्रासातून तुम्ही अ, चिडचिडपणा जास्त वाढला होता. आणि आता आता मग काय परिस्थिती?
हो. आता मी काहीच नाही, म्हणजे मी नॉर्मल कंडिशन मध्ये आहे. माझी चिडचिड पण होत नाही, काही होत नाही. मी घरात हस सगळे आम्ही हसत ते खेळत राहतोय. ह्या चिडचिडपणामुळे आमचं सगळं पूर्ण वातावरण घरचं बिघडलं होतं. कारण की मम्मी पप्पांना पण चिंता लागून राहायची की हिचं काय व्हायचं आता, एवढा त्रास सहन करते, पुढं कसं व्हायचं असं म्हणत होते.
ओके, आपण जे सोळा किलो फॅट लॉस झाले हे किती दिवसात झालं बरं?
सर, माझं पाच महिन्यात तरी सोळा किलो पूर्ण झालतं. मॅरेथॉन मध्येच मी पाच किलो एकदम हे केलतं, वेट लॉस केलता.
मॅरेथॉन पण केलते आपण. मॅरेथॉन मध्ये मग अ, कसं काय बरं पाच किलो अ, दहा दिवसात कमी झालं?
सर, एकदम सरांच म्हणजे कोचचं सगळं ऐकून परत दोन टाइम आहार घेतला, वर्कआउट फुल होता, ॲप्रेस खूपदा घेतलं, त्यामुळे आणि डिटॉक्स केल्यामुळे तर अजूनच मला फरक पडला. त्यामुळे वेट लॉस होण्यासाठी मला खूप मदत झाली.
क्या बात आहे. आणि मग आज एकंदरीत टोटल फॅट लॉस आणि अमेझिंग लाईफस्टाईल जगताय आपण, एक अ, खूप अ, जे हेल्दी, हॅपी आणि आनंदी राहताय आणि त्याचबरोबर तुमचा चिडचिडेपणा पण कमी झालाय आणि एनर्जी लेवल तर आम्ही पाहतोयच आज अ, खूप जबरदस्त एनर्जी लेवल सोबत एक्सरसाइज सुद्धा गाईड केली. एकंदरीत काय सांगाल बरं, विद्यार्थी दशेमध्ये तुम्हाला हे सगळं झालं होतं, म्हणजे विद्यार्थी आहात तुम्ही, स्टडी करत आहात, तर आज अभ्यासामध्ये काय बेनिफिट मिळतोय?
सर, मी आता नीटची एक्झाम दिलेली आहे आणि मला नीटच्या एक्झाम मध्ये पण चांगलं यश भेटलंय.
ओके.
आणि आता पुढचं पण म्हणजे असं मला मी कॉन्सन्ट्रेशन कॉन्सन्ट्रेशन करून अभ्यास पण करू शकतात. एक एका जागी मी दोन तीन तास बसले तरी मला काही त्रास होत नाही. नॉर्मली मी कॉन्सन्ट्रेशन करून अभ्यास करू शकते, काही मला प्रॉब्लेम होत नाही.
Yes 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 amazing, unbelievable transformation. कशामुळे हे सगळं शक्य झालं असं वाटतं बरं दीदी?
सर, वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के सकल संतुलित आहार आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन.
हाच फॉर्म्युला सगळेजण वापरतायत आणि तुम्ही पण तोच वापरला.
नाही सर, खरं म्हणलं तर हे खूप चांगलं शेक अमृतच आहे म्हणायला पाहिजे, कारण की माझा दहा वर्षाचा जो प्रॉब्लेम होता ह्या एका ग्लासमुळे शक्य झाला.
आणि तो पण एका महिन्यात.
हो, ते पण एका महिन्यात, कारण की दहा वर्ष म्हणजे खूप झालं माझ्यासाठी आणि एका महिन्यात रिझल्ट आल्यामुळे खूप चांगलं वाटलं मला. आणि आता मी शंभर टक्के सांगू शकते मी की हार हा सोडणार नाही.
कारण की दहा वर्ष तुम्ही पाच पाच हजार रुपये खर्च करत होतात ऑलरेडी पेशंट.
हो.
किती एकंदरीत हॉस्पिटलायझेशन वरती आपण म्हणजे तिकडे मेडिसिन घेण्यासाठी आणि एकंदरीत काय खर्च झाला असेल बरं?
सर, खरं सांगू, मी हॉस्टेलला राहायचे म्हणून मला तिथे सुट्टी पण भेटायची नाही. कायम त्या प्रिन्सिपलला काहीतरी सांगून महिन्यातून मला मम्मी आणायचीच घरला.
ओके.
एक वर्ष, पूर्ण एक वर्ष मला ते एक सारखं यायचं, ते मेडिसिन घ्यायचं आणि मग जायचं असं होत होतं मला.
ओके. मग आता काय सांगशील या सगळ्या ह्याच्याबद्दल आणि सर्वांना काय एक संदेश देशील एक विद्यार्थी म्हणून, अं, जे आपल्या अं, अं, त्यांना पीसीओडीचे चॅलेंजेस वयात येताना सुरू होतात, तर त्यावेळेस काय त्यांनी नेमके काळजी घेतली पाहिजे बरं आता?
एक तर त्यांनी एक्सरसाइज करायला पाहिजे, त्यांच्या बॉडीवर म्हणजे कंट्रोल ठेवायला पाहिजे आणि खरं म्हणलं तर हे सकस संतुलित आहार घ्यायला पाहिजे आणि तुमची जी लाईफस्टाईल आहे ती पूर्ण बदलून एक म्हणजे ज्यामधून न्यूट्रिशन भेटतं त्याचे खाणं पाहिजे. फास्ट फूड म्हणा या दुसरं काही जे आपल्याला कॅलरीज जास्त गेन करायला मदत करतं ते खायलाच नको पाहिजे.
येस, म्हणजे आपण अं, आपल्या जिभेचे चोचले पुरवता पुरवता आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे डिसऑर्डर क्रिएट करून घेतोय थोडक्यात.
हो सर, ते नको करायला.
तर ते ते नको करायला पाहिजे. खूप सुंदर अमेझिंग संदेश दिलाय, त्याबद्दल तुझं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आता तू जे काही अं, तुझं फ्युचर आहे त्यासाठी तू नक्की काम करशील आणि चांगली एनर्जी लेवल आहे तुझ्याकडे, आता तुझा उत्साह चांगला आहे, अं, कोणतीही चिडचिडेपणा नाही, तर नक्कीच कॉन्सन्ट्रेशन देऊन तो त्याच्यावरती वर्क करशील आणि यशस्वी होशील. त्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी हॅपी लाईफस्टाईल तर ऑलरेडी आता तुझ्या घरामध्ये सगळं आहे, पूर्ण कुटुंब बदललंय, त्यासाठी अं, तुझं अभिनंदन आणि नक्कीच तुला यशस्वी होण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या दिवशी.
Thank you sir. मी खरं तर राधिका चेपटे मॅडम, परत अशोक सर आणि मनीषा मॅडमना खरंच खूप धन्यवाद सांगते की त्यांनी ह्या जर्नीमध्ये मला आणलं आणि दहा वर्षाचा पूर्ण प्रॉब्लेम एका महिन्यात सॉल्व्ह करण्यासाठी मला मदत केली.
येस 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 नक्की. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा दिदीचा पर्सनल अनुभव आहे, वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. खूप अमेझिंग. तिच्या चेहऱ्यावरून, तिच्या अ, अ, सगळ्या आनंदावरून आपल्याला लक्षात येत असेल की टेन इयर्स काय तिने सहन केले आणि आज एक वर्ष झालं काय लाईफस्टाईल जगते. कारण की तिचा दहा वर्षात जेवढा तिला त्रास झालाय त्याच्यापेक्षा या एक वर्षात तिने जास्ती आनंदी राहिली, खुश राहिली. हा खूप महत्त्वाचा तिचा हा आहे. आणि आता पुढची लाईफस्टाईल ती कधीही बदलून देणार नाही, कारण की तिला माहिती आहे काय त्रास होतो जर आपण लाईफस्टाईल चुकीची जगत गेलो तर. कारण तो त्रास खूप अ, महत्त्वाचा असतो आणि ज्यांनी त्याला म्हणतो ना त्या पायरीवरून गेलाय आणि ते सहन केले त्यालाच माहिती त्याचा त्रास, आणि त्याच्यामुळं तो व्यक्ती कधीही पुन्हा अ, चुकीची लाईफस्टाईल जगणार नाही. तर तुम्ही अ, तिच्या अनुभवातून नक्की प्रत्येकाने शिकलं पाहिजे की आपल्या घरातील जे काही अ, महिला आहेत, तर जो काही अ, सध्याच्या कालावधीमध्ये लेडीजमध्ये खूप जास्त आणि हा प्रॉब्लेम्स क्रिएट होतो, तर त्यापासून आपण नक्की बाजूला येऊ शकतो जर आपण लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवली तर. आणि तो आपल्या घरात वयात येणाऱ्या ज्या मुली आहेत तर त्यांना आपण व्यवस्थित आणि हार्मोनल इम्बॅलन्स होणार नाहीत याची काळजी जर घेतली तर त्यांचे चिडचिडेपणा आणि ह्या गोष्टी होणार नाहीत आणि घरामध्ये त्या व्यवस्थित स्टडी करून भविष्य त्यांचं ब्राईट फ्युचर करू शकतात, जसं दिदी करते आज. तर हा सगळ्यांसाठी एक आदर्श आहे. तर thank you. आणि या ठिकाणी वन्स अगेन मी डिस्क्लेमर देईल की हा तिचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होतो. Thank you आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छा वन्स अगेन आणि खूप जबरदस्त एनर्जेटिक एक्सरसाइज गाईड केली त्याबद्दल सुद्धा तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you sir.